जिल्हा परिषद प्रशालेच्या खोल्याचे निकृष्ट बांधकामाचा दर्जात्मक करण्यासाठी सुरू असलेला उपोषण प्रभारी बीडीओ आहेर यांच्या आश्वासनाने मागे. सोयगाव येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या शाळा खोल्याचे बांधकाम निकृष्ट व दर्जाहीन होत असल्याची तक्रार शालेय शिक्षण समितीतर्फे करण्यात आली होती. दरम्यान होत असलेल्या दर्जाहीन निकृष्ट बांधकाम दर्जात्मक करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते व पालक कृष्णा जुनघरे पाटील हे रविवारी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. सोमवारी प्रभारी गटविकास अधिकारी दादाराव आहिरे यांनी उपोषणार्थी भेट घेऊन बांधकामाची क्वालिटी कंट्रोल विभागातर्फे चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यावरून उपोषणार्थीने आपले उपोषण तूर्त मागे घेत प्रशासनाला सहकार्य केले. यावेळी उपोषणार्थीस प्रभारी गट विकास अधिकारी दादाराव आहिरे यांनी लिंबू पाणी देऊन उपोषण सोडविले. उपोषणस्थळी बहुजन समाज पार्टी तालुका अध्यक्ष संघपाल सोनवणे, शिवसेना उद्धव ठाकरे तालुका प्रमुख दिलीप मचे, शहर प्रमुख रवींद्र काटोले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र काळे, शहर प्रमुख दिनेश हजारी, तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष इंद्रसेन सोळक, अजय नेर पगारे व काळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी कृष्णा एकनाथ पाटील, सोयगाव शहरातील रहिवासी नागरिक आहे. माझे दोघंही मुलं हे जिल्हा परिषद प्रशाला सोयगावमध्ये शिकत असून या शाळेचं जे 1 कोटी 95 लाखाचं जे काम आलेलं आहे, त्या कामाची एवढी बोगसता आहे की अक्षरशः त्या कामाचं एवढा दगड घेतला आणि ते काम फोडलं तर ते फुटतं. आणि आज आमचे गोरगरिबांचे लेकरं तिथं शिकतायत, इंजिनियर तिथं हजर राहत नाही आणि ते अधिकारी आम्हाला सरळ म्हणतात तर तुमची काय ऑफर असेल तर द्या. मी त्यांना सरळ सांगितलं, माझी ऑफर एकच आहे, त्याची चौकशी करा. ते काम जर निकृष्ट दर्जाचं असेल तर त्याला पाडा व नवीन काम सुरू करा व जो खर्च शासनाचा झालेला आहे तो त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खात्यातून वर्ग करा शासनाला. ही माझी एक मागणी आहे, कारण आमचे गोरगरिबांची मुलं तिथं शिकतायत. तरी माझी विनंती आहे की ते कामाची दर्जा तपासून ते कामाचा मार्गी लावावा.